नमस्कार, मी Megha Salunkhe, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही गावी आलो आहोत. तर आज आम्ही मस्त बकऱ्याचं मटण आणलेलं आहे. इथे एक किलो मटण आहे, इथे एक किलो चिकन आहे. तर आम्ही हे चिकन सुकं बनवणार आहोत, मटण हे पातळ बनवणार आहोत. इथे आहे वाटप, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर. हे सगळं आता मिक्सरला मी वाटून घेणार आहे पूर्ण मसाला. तर पाहूया आपण कसं बनवायचं गावाकडचं चिकन आणि मटण. तर इथे मी कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मटण टाकणार आहोत. तर हे मटण माझी वहिनी बनवते तिच्या पद्धतीमध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये सगळं मटण टाकलेलं आहे. तर तुम्ही विचार कराल की हे एवढं चिकन आणि मटण तुम्ही बनवता एक एक किलो, तर आमच्या घरामध्ये कमसे कम वीस माणसं आहेत, त्यांच्यासाठी हे आहे सगळं जेवण. आता आपण ह्याच्यामध्ये हळद टाकूया आणि मीठ टाकूया. मीठ टाकूया आपण ह्याच्यामध्ये, मिक्स करूया. तर हे सगळं मिक्स केलेलं आहे मी. तर आता आपण हे ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे हे वाफललं जाईल. त्याच्यावर पाणी थोडंसं ठेवूया. तर इकडे एका साईडला चिकन फोडणीला द्यायचं आहे आपल्याला.
वर ठेवायचं असं वर.
तर तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण चिकन तर आपण हे मिक्स करूया थोडं. हळद टाकूया आपण याच्यामध्ये, मिक्स करूया आणि थोडी मीठ टाकूया आपण याच्यामध्ये.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे हे वाफललं जाईल. इकडे मटण वाफरलेलं आहे, तर ह्याच्यावर जे पाणी गरम झालेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकूया. तुम्ही पाहू शकता. आता आपण याला झाकण लावून तीन ते पाच शिट्ट्या द्यायच्या आहेत, म्हणजे मटण चांगलं शिजलं जाईल. पुन्हा आपण याच्यावर पाणी टाकूया, म्हणजे हे गरम झालेलं पाणी पुन्हा आपण हे कुकरमध्ये ओतणार आहोत. तर ही माझी वहिनीची रेसिपी आहे, ती असं मटण बनवते. आता आपण हे पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये ओतूया.
पाण्यात वाटलं. सुवान. झाकण लावलं तसं.
तर हे गरम पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे कुकरचं झाकण लावून ह्याला
चारशे.
चार शिट्टे दिले द्यायचे आहेत. ह्याच्यावर आपण पाणी दे ठेवलेलं आहे. गरम झालं की या टोपामध्ये पुन्हा टाकायचं आहे आपल्याला. पाणी गरम झालेलं आहे, तर हे चिकनमध्ये आपण टाकूया. तर चिकन पूर्ण शिजलेलं आहे का आपण पाहूया. तर चिकन पूर्ण शिजून झालेलं आहे, तर गॅस बंद करूया. कढई गरम झालेले आहे, तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आपण. हा पूर्ण सगळा वाटप वाटलेला आहे, खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, कोथिंबीर. तर हे याच्यामध्ये टाकूयात आपण. तर हे आपण सुकं चिकन बनवणार आहोत. गावी कसं पण बनवा, खूप छान टेस्टी लागतं. आता हे पूर्ण भाजून घेऊया. हा मसाला पूर्ण तेलामध्ये भाजून घे घेतला आहे. ह्याच्यामध्ये एक तेजपत्त्याचं पान टाकलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये तिखट मसाला टाकूया, मिक्स करूया. हलवा.
तर तुम्ही पाहू शकता मसाल्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे. पूर्ण मसाला हा तेलामध्ये पूर्ण भाजलेला आहे. तर मसाला हा पूर्ण तेलामध्ये भाजल्यामुळे आपल्या चिकनला खूप छान चव येणार आहे. तर हे सुकं चिकन आपण बनवत आहोत. तर गावी खूप छान टेस्टी लागतं हे. तर आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकूया. तर तुम्ही पाहू शकता सुकं चिकन आपलं. थोडं आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ देऊया. तर इकडे मटण शिजलेलं आहे.
आणि स्वतः कर.
तर चिकन झालेलं आहे का ते आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता चिकन पूर्ण शिजलेलं आहे. सुकं चिकन आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे याला. टोप इथं ठेवलेला आहे. तर इथं आपण मटणचा रस्सा बनवायचा आहे. तर तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये.
बाबा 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 बाबा
तर याच्यामध्ये आपण वाटण टाकूया. तर वाटण पूर्ण टाकलेलं आहे याच्यामध्ये मसाला. आता हा पूर्ण भाजून घेऊया.
बाबा.
तर याच्यामध्ये आपण मीठ टाकूया.
ए करू नको.
तर मसाला भाजतोय आपण तेलामध्ये.
पप्पा कधी कुठे इथं पप्पा?
तर मसाला पूर्ण भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये तिखट मसाला टाकूया. मिक्स करूया. मसाला पूर्ण भाजलेला आहे, तेल पूर्ण सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्यामध्ये मटण टाकूया, मटणचा रस्सा. तर आता आपण हे सगळं ह्याच्यामध्ये टाकणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता हे सुकं चिकन आहे. तर मटनचा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.